सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, कारण दुसऱ्याचं कौतुक करायला ना माणसाचं मन मोठं असावं लागतं. कद्रू आणि कोत्या वृत्तीचे माणसं कधीच कुणाचं कौतुक करू शकत नाही. तुम्ही आमच्यासाठी गुलाल हे हार वगैरे आणला, त्याबद्दल मी खरंच मनापासून तुमचे आभार मानतो आणि माफी पण मागतो की तुमचा महत्त्वाचा वेळ घेतोय आम्ही. आणि आता बरेच रिझल्ट येत आहेत, बऱ्याच वेळा तुम्हाला डिस्टर्बन्स होतोय. तर मी बाकीचं काय सांगणार नाही, कुठे काम केलं वगैरे वगैरे, भरपूर लोकांना काही माहिती आहे. प्रत्येकाचं स्ट्रगल आहे, असा एकही माणूस नाही की त्याला सगळं सुखवस्तू कुटुंबातून आला आहे आणि म्हणून तो परीक्षा देतोय. प्रत्येकाला काहीतरी मिळवायचं म्हणूनच तो इथं आलेला आहे. मला फक्त तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. इथं मी कोरोनाच्या आधी आलेलो होतो, अभ्यास केला, MSRTचं 2 मार्क्सने राहिलं, रेल्वेचं 1 मार्क्सने राहिलं वगैरे असं असं चालू होतं. मला इंटरेस्ट नव्हता की 5 ते 10 नोकरी करायची आणि असं पाण्याच्या प्रवाहासारखं वाहत राहायला आवडतं, म्हणून मला इंटरेस्ट नव्हता. मला फक्त एक ग्रुप डीची कोणती तरी परीक्षा मिळवायची, एक 2-3 वर्ष जॉब करायचा आणि सोडायचा, आणि दुसरं आपलं एक वेगळं ध्येय आहे ते पूर्ण करायचं, या हिशोबाने मी आलो. MPSCचा कधीच पेपर वगैरे देत नव्हतो, पण हे बाकीचे मुलं म्हणे कर कर होऊ शकतं, आणि मग मी इथं करायला लागलो MPSCचा पण अभ्यास. झालं असं, कोरोनामध्ये परत अभ्यास सोडून दिला मी, की त्याच्या अगोदर जे 2-3 एक्झाम गेला होता, एक एक 2-2 मार्क्सांनी अभ्यास सोडून दिला. म्हटलं पुस्तकं वाचायची, आता सागर दादा बोलला अवांतर पुस्तकं वगैरे वाचले, वेबसिरीज बघितल्या, सगळं सगळं बघतो. कोरोनामध्ये एवढाच काय उद्योग. त्यानंतर 20 सप्टेंबरची जी एक्झाम होती आमची, ज्याच्यात नाईनबाचं काम झाले, त्या एक्झामला प्रिलिम्सला मी धुळ्याला होतो. अशोक भाऊ आणि मी एकाच वर्गात होतो. मला त्या प्रिलिम्सला मार्क्स होते 17 मार्क्स. प्रिलिम्सला फक्त 17 मार्क्स होते मला, कारण मी पूर्ण अभ्यास सोडून दिला, आता दुसरं काहीतरी करू बघ. नंतर इथं आलो, ज्ञानबा नितीन खैरनार वगैरे मित्र भेटले, ते म्हटले की तुझ्यात कॅलिबर आहे, तू फक्त काय कर, तू जे इथे फिरतोय वाचतोय वगैरे, तू काय कर पुण्यात जा, पुण्यात तुला वाचता येईल, पुस्तकं मिळतील, सगळं मिळतील, माणसं मिळतील, तू 3-4 महिने राहा, तुला जर वाटलं की इथं अभ्यास होऊ शकतो वगैरे तर कर, नाही वाटलं 3-4 महिन्यांनी तू परत येऊन जा. मी, माऊली आणि निलेश आम्ही तिघंही जाऊन एकाच दिवशी सोबत गेलो. जातानाचा वगैरे संघर्ष माऊलीने सांगितलं अगोदर तुम्हाला. तिथं गेलो आम्ही, तिथं रूम मालकाला सांगत होतो की आम्हाला फक्त 3च महिने राहायचे. तिथं कसं कॉन्ट्रॅक्ट बेस होतं की तुम्हाला मिनिमम 11 महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट करायला लागतो रूम करायला. आम्ही म्हटलं आम्ही इतके दिवस राहू शकत नाही, आम्हाला फक्त 3 महिन्यासाठी रूम पाहिजे. 3 महिन्यासाठी गेलो, 3 वर्ष झाले आम्हाला तिथं राहून. आणि पहिल्याच मेन्सला STI, PSI, SO या तिघं मेन्सला पण बसता आलं, 22च्या मेन्सला पण बसता आलं, PSIचं ग्राउंड देता आलं, इंटरव्ह्यू देता आला आणि राहिलं, थोडक्यात राहिलं. असो, काही गोष्टी नशिबात नसतात. आणि आत्ता जे मिळालेले ही पण आपल्यासाठी जेव्हा काहीच नसतं तेव्हा काहीतरी बुडते डुबते को तिनके का सहारा जे म्हणतो आपण, तशी माझ्यासाठी गोष्ट आहे. मला तुम्हाला 1-2 गोष्टी अजून असे सांगायचे आहेत. मला बरेच नवीन मुलं दिसत आहेत जे न्यू कमर्स आहेत, त्यांना एक गोष्ट सांगायची की हे जे गुलाल वगैरे जे बघतो ना आपण स्टेटस, हे पाहून आपण याच्याकडे येतो आणि इथं सांगतो की मी असं स्ट्रगल केलं, मला असं आता असं मिळतंय, माझा गुलाल होतंय, लग्नाला आमंत्रण येत आहेत, बरोबर ना, आपल्याला स्थळ येतात चांगले चांगले, ह्या गोष्टी हे ग्लॅमर बघून आपण तुम्ही सगळे इकडे येतो आपण बरेच जण.
मला एक गोष्ट प्रकर्षाने नमूद करायची, जर तुम्हाला खरंच आवड असेल तरच या क्षेत्रात या. कौटुंबिक परिस्थिती जर व्यवस्थित असेल तुमची, जे तुम्हाला 2-5 वर्ष पैसे देऊ शकतात, तरच या क्षेत्रात या. आणि तुमची स्वतःची क्षमता ओळखा. तुम्ही 1-2 प्रिलिम जेव्हा देतात तेव्हा आपल्याला कळून जातं की आपल्याला गाळा किती आहे. आलं लक्षात? प्रिलिमचा तुम्हाला किती मार्क्स, कट ऑफ किती लागते. आता जर एखाद्या मुलाला 35-40 मार्क्स आले असतील परवा तेरवाच्या मेन्सला आणि त्याला वाटत असेल की मी पहिलीच मेन दिली आणि 35-40 मार्क्स आले आणि मी आता करू शकतो, तर मला सांगा, पेपरची लेवल बघा, इझी पेपर होता, 35-40 मार्क्स येणं सोपी गोष्ट असते. मेन कस लागतो 35-40 मार्कपासून कट ऑफपर्यंत यायला, ते 2-5 मार्क्स असतात, ते डिसाइडिंग असतात. 2-5 वर्ष करा, इथं 2-3 वर्ष करा फक्त, जास्त नका. कन्स्ट्रक्टिव्ह पिरियड आहे लाईफचा. इथं जर काहीच नाही झालं, तुम्ही बघतायत आता बरेच जण मागच्या मी भाषणांमध्ये ऐकलं, म्हणजे बाकीच्यांना बोललो, पण तुम्ही असं सांगू नका मुलांना की इथं आलेला प्रत्येक मुलगा होतो, असं नाही. इथं आलेला प्रत्येक मुलगा झालेला नाही आहे. मी नावं घेत नाही बाकीच्यांची. कितीतरी अशी मुलं आहेत आपली जी HDFCमध्ये, ICICIमध्ये किंवा हॉटेल वगैरे असे टाकून कामं करतायत. मासे धरण्याचं सुद्धा काम करणारा मुलगा आहे इथं सोबत, आमच्यासोबत अभ्यास करणारा मुलं, यांचं झालेलं नाही. मी तुम्हाला निगेटिव्ह नाही करत, पण वास्तवता सांगतो. कॅपेबिलिटी ओळखा आपापल्या आणि त्यानुसार अभ्यास करा, बाकी काही नाही. आणि दुसरी गोष्ट, इथं असं पण येतात, आता एक माझं जेव्हा रेल्वेचं मार्क्स राहिलं एका मार्क्सने, तर तुम्हाला एक जण म्हटला, अरे एकाच मार्क्स राहिला, आता तुला काय म्हणे एकाच मार्क्सचा अभ्यास करायचा म्हणे, वर्षभर फक्त तू एका मार्क्सचा अभ्यास कर. एकाने सांगितलं, आता प्रिलिमचा कट ऑफ जातो आपला MPSCचा जवळपास 60 मार्क्सच्या आसपास, अजून 2 महिने आहेत म्हणजे रोज एका मार्क्सचा अभ्यास कर, 60 दिवसात 60 मार्क्सचा अभ्यास होऊन जाईल म्हणजे तुझा. असे पण लोक मिळतात, पण ॲक्च्युली तसं काही नसतं. लोकांनी 10-10 वर्ष घातले. मी इथले 2-3 लोक असे आहेत की ज्यांनी 13-13, 14-14 वर्ष घातले, पण तरी पण सक्सेस मिळू शकलेलं नाही आहे. त्या लोकांच्या आयुष्याचा विचार करा, असं पण होऊ शकतं. मी निगेटिव्ह करत नाही आहे तुम्हाला, परत एकदा सांगतो. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांनी MPSC मागे पळू नका. सरळ सेवेमध्ये इतक्या चांगल्या चांगल्या जागा आहेत. आता 2 जण लागलेले, एक S13 S14 पे स्केल आहे, PSIचा पे स्केल मिळतंय लोकांना. आणि एक सिंगल एक्झाम, सरळ सेवेची एक सिंगल एक्झाम दिली, प्रिलिम्स नाही, मेन्स नाही, ग्राउंड नाही, इंटरव्ह्यू नाही, स्किल टेस्ट नाही, काहीच नाही. आणि स्केल किती, PSIचा स्केल, PSIला जेवढं पेमेंट मिळतं तेवढं पेमेंट सिंगल एक्झामला मिळतंय. आणि इथं धुळ्याला ड्युटी भेटली एकाला, मालेगाव सिव्हिलला आहे, आपल्या इथलाच एक पोरगा आहे. तर बाकीच्या एक्झामकडे पण फोकस असू द्या. बाकी मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. बाकी तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्ही मला बोलायची संधी दिली याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.